ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये भयंकर घटना उघडकीस आली आहे. sima kamble वयवर्ष पस्तीस असं मयत महिलेचं नाव असून sima kamble ही तिच्या पतीपासून विभक्त राहत होती. sima kamble आणि राहुल भिंगारकर वयवर्ष एकोणतीस यांचं सहा वर्षापासून प्रेमसंबंध होते. गेल्या सहा वर्षापासून राहुल सीमाच्या घरी येत होता, पण त्याचा डोळा सीमा हिच्या तेरा वर्षाच्या मुलीवर देखील होता. राहुल हा कर्जबाजारी होता. कर्ज फेडण्यासाठी राहुल सीमाकडे पैसे मागत होता, तर सीमाचंही राहुलवर प्रेम असल्यानं सीमानं जवळपास अडीच लाख रुपये कर्ज फेडण्यासाठी त्याला दिले होते. सीमाला राहुलनं लग्नाचं आमिष दाखवलं होतं. त्यातूनच प्रेमापोटी राहुलचे कर्ज फेडण्यासाठी पैसे दिले होते. राहुल सीमासोबत लग्न करणार होता हे राहुलच्या आईला माहीत होतं. यावरून सीमा व राहुलची आई या दोघांमध्ये वाद नेहमी सुरू होते. राहुल सीमासोबत लग्न करणार नाही, तुझ्या मुलीसोबत लग्न करेल अशा धमक्या राहुलची आई सीमाला देत होती. त्यानंतर राहुल लग्न करणार नसल्यामुळे माझं दिलेले पैसे दे असा तगादा सीमानं लावला. सीमाच्या बहिणीनं तो लग्न करत नसला तर त्याच्याकडून पैसे घे आणि विषय सोडून दे असा सल्ला दिला होता. दरम्यान राहुल यानं सीमाला फोनवर संपर्क साधून तुझे पैसे देतो असं फोनवरून सांगितलं. यावरून ठरलेल्या भेटीसाठी सीमा दिलेले पैसे आणि असलेले संबंध संपवण्यासाठी ambharnath स्टेशन परिसरात गेली असता तिला राहुल भेटला. ambharnath रेल्वे स्टेशन परिसरातून तो दोघी पायी चालत ambharnath पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या ब्रिजकडे गेले. सीमाला संपवण्याच्या तयारीत आलेल्या राहुलनं ब्रिज जवळ येताच ब्रिजच्या पायऱ्या चढत असताना सीमासोबत वाद घालायला सुरुवात केली. दोघांमधील वाद एवढा विकोपाला गेला की राहुलनं सीमावर धारदार शस्त्रानं भर दिवसा सपासप वार केले. या हल्ल्यात सीमा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. सीमाला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला उपचारादरम्यान मृत घोषित केलं. मात्र आरोपीला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास करत आहेत.